पहिले जय श्रीराम. आज अक्षय तृतीया आहे, तर मम्मी बघा काय करायचं चाललंय मम्मीचं. कांदा भजी मस्तपैकी. तर कांदे कापते आणि आज आमरस पण करणार नाही.
पहिलं कांदा भजी करणार आहे, त्याच्यानंतर आमरस वगैरे करणार आहे.
हा, मग आमरस.
पोळ्या करायच्या आहेत आज, एवढं करायचं. खूप दिवसांनी कांदा भजी करायला लागले, कारण अक्षय तृतीचं पोळ्या करायचं ठरलं अचानक नाही का. तर म्हणलं पोळ्या पण करावं, आमरस पण करावं, भजी करावं. आज फुल मस्तपैकी म्हणजे छान स्वयंपाक करणार आहे. या तुम्ही पण खायला, कारण नाही ना आला तर म्हणजे नाही का परवाच पोळ्या केल्या होत्या, परवा म्हणजे सात आठ दिवसापूर्वी. तर आता परत नाही का त्या दिवशी म्हणजे असं वाटलंच नाही खाल्ल्यासारखं. आम्ही खूप भारी पोळ्या करते नाही का, तेल पोळी करते मस्त नाही का. तर म्हटलं परत एकदा करावं. आणि आज अक्षय तृतीया पण आहे सणासुदीचं नाही का, वर्षात नाही एकदा. चला तर मग पोळ्या करू.
मम्मी आता कोथिंबीर कापते आणि वरती फॅन लावलाय, आवाज येत असेल फॅनचं. बेसन पण टाकलं, आता मिक्स करायचं चाललंय. मस्तपैकी मिक्स मिक्स करायचं. कर पटापटा भजी.
हो मॅडम.
मग आता भजी आता त्याला सोडलं.
सोडलं नाही, सोडायला लागले.
सोडायला
लांब पकडा मोबाईल.
मस्त भजी. खूप गरम होते, फॅन बंद केलंय. तर आपल्या भज्या झाल्या झाल्या म्हणजे एक दोन. लय गरम आहे बाबा.
सरक सरक देवासाठी काढून ठेवते म्हणजे आपल्याला खायला होऊन जाईल.
हां,
चार भजी बस.
पोळी मस्तपैकी लाटायचं चाललं आणि इथं टाकली. इथं काय झालेत, मम्मी पुरण भरून देते.
शॉर्ट व्हिडिओ काढ ना.
हा.